बुलढाणा जिल्ह्यात सर्दी, खोकला आणि तापाचे प्रमाण झपाट्याने वाढले असून रुग्णालयांमध्ये मोठी गर्दी होत आहे. दूषित पाणी आणि अस्वच्छतेमुळे आजार वाढल्याची शक्यता व्यक्त होत असून उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. बुलढाणा जिल्ह्यात सध्या सर्दी, खोकला आणि तापाच्या आजाराने नागरिक त्रस्त झाले आहेत. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून हवामानात बदल आणि रिमझिम पावसामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. परिणामी जिल्ह्यातील शासकीय व खासगी रुग्णालयांमध्ये रुग्णांची गर्दी वाढताना दिसून येत आहे. आरोग्य विभागाच्या प्राथमिक अहवालानुसार दूषित पाणी, अस्वच्छ परिसर आणि हवामानातील आर्द्रतेमुळे संसर्गजन्य आजार झपाट्याने पसरत आहेत. विशेषतः लहान मुले, वृद्ध नागरिक आणि आधीपासून आजारी असलेल्या व्यक्तींना या आजारांचा अधिक त्रास होत आहे. याच पार्श्वभूमीवर आरोग्य विभागाने नागरिकांना उकडलेले व थंड केलेले पाणी पिण्यास सांगितले आहे. स्वच्छता राखावी, लक्षणे दिसताच नजीकच्या आरोग्य केंद्रात त्वरित तपासणी करून औषधोपचार घ्यावेत असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान हिवताप नियंत्रण विभागाकडून गावोगावी फवारणी व पाणी निर्जंतुकीकरणाची उपाययोजना राबविण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. काही ठिकाणी ग्रामपंचायतीने स्थानिक स्तरावर फवारणी केली असली तरी व्यापक स्वरूपातील कारवाईची गरज आहे असे मतही ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. या साथीविरोधात तातडीने नियोजनबद्ध उपाययोजना राबवली गेल्यास वाढते आजार नियंत्रणात येऊ शकतात, अन्यथा आरोग्य यंत्रणेवर ताण येण्याची शक्यता आहे.